नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
चालू तिकडं माझ्या चपात्या करायला. आणि इकडं बनवली मुलांच्या डब्यासाठी भोपळ्याची भाजी बनवली. इकडे झाला माझा स्वयंपाक. आता सकाळ सकाळ मुलांच्या डब्याची खूपच गडबड असते, कारण उजडतानाच मग साडेसहा वाजते त्या उजडायला, तरी पण किती जरी लवकर उठलं ते गडबड होतेच. त्यामुळं सकाळ सकाळ काही एवढी शूटिंग काढायला जमत नाही स्वयंपाक करताना. तर इकडे झाल्या तर चपात्या करून आणि इकडे बनवली गोळ्याची आमटी. आमच्याकडे त्याला गोळ्याची आमटी म्हणतात किंवा पोळपाट बेलण्याची आमटी. तर चपाती, गोळ्याची आमटी आणि दूध पण तापले. घरची कामं झाली ते सगळे. आता आता मी चालले रानात माळावर डाळिंब खुरपायचे. इथे घेतले पाणी आणि बाल्याला जेवण घेतले, कारण आज बाल्याला इथं कोण नाही घरी, त्याच्यामुळं बाल्या पण आज दिवसभर माळावरच असणार आहे. त्यासाठी घेतले जेवण. चालले आता मी रानात खुरपायला माळावर डाळिंब. ह्या शेजारच्या मावशीने घेतले कामाला खुरपायला. चालले माळावर आता. आणि ठेवले इथं बाल्याचं जेवण ठेवले. इकडनं सुरुवात करूया. इकडं इकडं गवत जास्त आहे. चालू केले खुरपायला आता. मावशी गवताचं ढिगारा मोठं मोठं टाका, गुरांना न्यायचे आपल्याला घरी.
होय होय ढिगारा
हां मोठं मोठं टाका.
इकडे टाकते इकडे.
हां मध्ये नका टाकू, बाहेरच्या बाजूने टाका, म्हणजे गोळा करायला येते.
बर बर. हे काढायची का?
नाही, फक्त बुडातली काढायची, खालच्या कडेची तेवढी काढायची. तरी त्या खुरपत खुरपत आपल्याला आता बोर्डातली नव्हती पण काढायला सांगितली, ते पण काढून घ्यायची. अशी आलेली नव्हती बोर्डात. परत डबल डबल हिंडण्यापेक्षा आताच खुरपत खुरपतच घ्यायची काढून. अशी काढून घ्यायची नव्हती, भरपूर फुटली नव्हती पण. अर्ध्या ताली पात खुरपत होता. ऊन पण झाले भरपूर. तांदूळाची भाजी भाजी घेत आहे तांदूळशाची, टाकू का मग तिकडं?
मावशी भाजी गोळा करते तांदूळशाची खुरपत खुरपत.
भरती की मी तांदूळाची भाजी लय होते अगं, खुरपायची आधी.
हा खुरपायच्या आधी होती अहो, गेल्या वेळेस खुरपलं का तेव्हा नेली. मग घ्या तुम्हाला आता दुपारने मी घेते परत. मग
तुम्ही खात नाही का तांदूळाची भाजी?
घ्या तुम्हाला मी दुपारच्या पातीची घेते की परत, सगळ्या रानात नाही.
हा मग काय लय होत्यात, नेऊ तर कर तर बियाला येते.
हा नाही कवळी आहे चांगली, आत घ्या चांगली आहे.
उपटून काढली तर फुटते खायला परत.
हा बराच तांदूळ आहे ह्यात. बघा पुढं असेल अजून. एक ठोम दिसला माझ्या पुढं. मावशी माझ्या पातीला लांबपर्यंत बघत गेले ते आता आहे का भाजी पुढं. चला पाणी प्यायला, पाणी पिऊन येऊ. चला चालू आता पाणी प्यायला. सावलीला ठेवलेले कळशी इथं
लांब आहे काय?
बसलो आता पाणी प्यायला. बाला आला शाळेतनं. जेसीबी घेऊनच आला का वर?
मोठा छोटा
दोन्ही पण आणलं का? जेवण करून आला का?
गेली का जेवण?
खेळत सावलीला बसून खेळ इथं. हा इकडे बघ, सावलीला बसून खेळ. झाडाखाली बसायच्या, डाळिंबीच्या झाडाखाली बस आणि खेळ तिथं. काय म्हणतोय?
कोणाचे तिकडे बॅग आणले?
टिफिन बॅग वे, त्यात जेवण आणले तुला.
हा हा
मला काय माहिती पप्पासोबत जेवण यायचंय म्हणून.
नाही जेवण आले.
घरी कोण नव्हतं म्हणून आणलं तुला जेवण र.
होती
तू जेवण करून आला ना पप्पासोबत आता?
नाही.
बर इकडं बघ, काय शिकवलं शाळेत आज?
हा ए बी सी डी.
हे तू कालचा अभ्यास केलेला दाखवला का टीचरला?
हा
टीचरला अभ्यास दाखवला कालचा? काय म्हणल्या?
छान आहे.
छान आहे म्हणले का?
हा
मग आज अभ्यास केला करणार का नाही? घरी गेल्यावर कर मग अभ्यास आज. हो मग वह्या कशाला आणायला लावल्या?
क ब तू माझ्या हाताला धरून कर.
तुझ्या हाताला धरून शिकवू का?
हा
शिकवती.
मला सगळं चुकते.
चुकतंय का तुझं? बर बस तिथं बसून खेळ आता, उन्हात येऊ नको, येऊन लागते. आजी यायची संध्याकाळी आज.
आता तीच हा आजी संध्याकाळच्या येईल.
आत्ताच कोण म्हणलं संध्याकाळी यायची ती आजी तात्या
कधी?
आज?
आता
आज संध्याकाळी.
उद्या?
आज र.
आताच?
हां बरं खेळतो आता, खुरपते मी.
आजी तात्या मला न्यायला बी नाही देवाला.
जायचं होतं काय तुला?
हा
तू कुठं म्हणला जाताना मला जायचंय?
म्हणलो
आल्यावर म्हणा मला काय नेलं नाही.
आता
एक पात लागली आता, आता धरायची दुसरी पात. इकडे धरली दुसरी पात. आता भरपूर गवत आहे, बारीक बारीकच आहे पण लय चाले गवत. कशाला आला तू इकडं उन्हात?
उघड ताताला बोलते,
उगाच कशाला? जा तिकडे सावलीला पळ.
ताताला बोलते मला.
बरं थांब, लावून देते फोन.
हम्म
खा मग आता, आणि सारखा उन्हात खेळा, सावलीला बसू नको.
हम्म हम्म.
उपास आहे का आज पण?
ए ए का रे?
हम्म
आ
खा, सावलीला बसून खा.
चप्पल आहे ना.
दोन वाजले ते आता, आम्ही चाललोय घरी जेवायला. मावशी घेते ते मग अशी साठवलेली भाजी तांदूळशाची.
लय तांदूळाची भाजीची नादी काय पण बघितली होती मी देवाला गेल्यावर अशीच आली होती तर लय होती तांदूळाची भाजी. म्हणलं आणावी तर ते बायानेच खुरपून काढलं.
देवीला जात
<laughs> हा
देवीला जाताना बघितली होती काय? हां चल, दुसरी पात आपली इथपर्यंत आली आता.
बापूची पिशवी घे की कुत्रे खाईल.
जेसीबी राहू दे इथंच, चप्पल घाल आणि चल खाली जेवायला. आपण जेवण केले की यायचं परत तीन वाजता माघारी. हम्म चल घे मग. आलो आपण आता घरी. का र जेवण करून चाललोय परत आता माळावर. इकडं रस्त्यानं मळीचं पाणी सोडले, कारण रस्त्यावरची जाणारे येणारे वाहनांचा सगळा धुरळा आपल्या बागावर जाते. आली आता मी माळावर. ही मगाचीच राहिलेली अर्धी पात घ्यायची पुढं आता. दुसरी पात खुरपून झाली आणि कालची राहिलेली अर्धी पात पण खुरपून झाली आता. इकडे मावशी बसले ते, त्यांची पात महाग राहिली. आता मी घेऊ लागते इथनं, म्हणजे मग दुसरी पात घ्यायला येईल. खुरपून झाले बऱ्यापैकी. आता हे त्या दिवशी जे आपण गवत उपटून घेतलं होतं त्याच्यातली नवती काढायची राहिली. त्याची नवती काढून ते त्याच्या खाली बारक बारक गवत होतं ते काढून घ्यायचे. फक्त मोठं हाताला एवढं एवढं त्या दिवशी काढलं होतं, बारकं राहिलेलं आहे, त्याला फक्त आता खुरपा फिरवून घ्यायचे.
पूर्ण वाल झालाय खुरपुनी, फक्त इकडच्या चारच लाईनी राहिले त्या. सहा वाजलेले आहेत, सुट्टी झाली आता. गवत गोळा करून घ्यायचं आता. मावशी सुट्टी झाली झाली. हा दहा वाजता या उद्या. आले मी घरी आता. पोर आले ते पुन्हा पळत. कार आला. अभ्यास केला का?
तू आली म्हणून
अभ्यास केला का? अभ्यास केला
अभ्यास नाही.
कार सायकल काय इकडे घातली?
अगं बसली असंच तुझा तर ठणकात वाजलं दगड आणि बसली चिखल इथं.
फसली का? कुठे चिखल फसली काय?
ठीक आहे.
थांबे काढून देते. गवत आणले गाडीवर.
काय जास्त बसली त्या अभ्यासाला.
गवत दिसले की शाळा सगळ्या पळत आले ते गेटकड. आदो गेट खोल जा. काढ कॅरेट आणि गेट खोल, टाकू दे गवत. बाल्या करडा बाहेर काढ नको, नको बाहेर काढू. आदो त्यातलं थोडं गवत आणून ते बारक्या रेडीला टाक. त्यातलं थोडंसं गवत आण आणि रेडीला टाक बारक्या. आण थोडंसं उचलून
चलो बाय, चलो बाय.
आणि टाक हळूच बघ, सांड सांडत आण नको.
एवढं
आत्या मामा आले ती पंढरपूरच्या वारीवरनं.
अंधारात दिसतंय का? आव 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 तुम्हा दोघांना. बर बर, थांबा थांबा. काय मला घरात राहायला आहे ते तुला माहित
आजी तुम्हाला आहे ना आणलाय.
डेपूकड डेपो डेपूकड
आता आजीला दारातच बसवून द्यायचं का घरात जायचंय?
मी घेतली आजी
डेपूकड व डेपो जळाय ते जडते ती आपला खालचा मोटरचा.
मोड न
आजी मला छोटा टापू कुठं आहे?
बर
हे आकडा बदलला नाही कोणी अजून
थांब देते दादा, थांब ना, देते ना दादा, थांब
आणला. लाईट नाही बदलते ना आकडा आल्यावर कोणतरी.
देते देते.
मी आजीला काय आणलंय?
बाल्याला किती फोन करत होता रोज तुम्हाला, दोन दोन तीन तीन फोन करत होता. हा चांगलं झालं का वारी?
होय लय भारी झाली. या या सगळे या इकडे आपा, चल या या.
आताला चांगलं झालं का? का बसला दुखतंय दुखतंय एवढं का म्हणून?
वरच्या वरच्या इकडं बघ, इकडं बघ, तोंड दिसतंय का आजीचं? सगळीच मांडीवर बसली तिला का आजीच पाय मोडून जाईल. पकडलं का?
हा
बर, कुठं झोपला होता तू?
पप्पा पशी बाबा पशी
बर,
चपात्या
आजी मला तुझ्या पशी झोपायचं.
बरं बरं,
हे नाही रे बाबा बावलट.
हाय हाय सगळे. थांब, बसा बसा, खाऊ देते लय आणलाय खाऊ.
ए पाणी आणा आजीला, जा तात्याला आजीला पाणी आणा जावा.
खाली बसा बसा आपा आपा
कोण आणते?
तू काय करते?
बस.
भांडे घासतो ती. आता चाले रानात.
धावते ना मग मला बसू दे ना, थांब
काय करतो आता?
बाग खुरपतोय डाळिंबीची.
ना.
खुरपतोय.
हा झाले, एक तुकडं थोडं राहिले.
केली वाटतं.
बरं पाणी दिलं का गव्हाला?
काल भिजवले मी दिवसभर, चार पाच सारं झालं,
भिजवलं ना?
लय
चार पाच सारं भिजवलं आणि आज काल चार वाजता तर डिपो जळला.
हो
बर
झालं, राहिलं का मग?
हा पावणे चारला पाणी वर आणलं, पाणी पण भरलं नव्हतं काल, डिपो जळला पावणे चारला.
काय बॅटरी आली ना, उजेड आली ना, कसलं
राहिलं किती राहिलं?
चार सारं झाले ते भिजून.
गव्हाला आजका बसला गड्या.
आई बेटी दाबो इकडं.
आठ आठ दिवसाचं.
हा दाबते
खाली.
बघा.
थांब थांब थांब,
एकटंच आणला बाल्याला, एकट्यालाच. त्यांनाच बाल्या म्हणत होतं काल आजीनं मला काहीतरी आणले, आजीनं मला काहीतरी आणले.
घेऊन आल्यावर फोन केलता ना.
आधी आधी माझा
थांब थांब, त्या देवबाप्पा आहे, देवबाप्पा
काय
ए बापू आपा
काय
देव
ए अपू
असं देवबाप्पा आणलाय आपल्याला.
कसं आहे?
असला पाया पडा सगळी. थांबा थांबा नीट
पितळा आणला
पितळ्याच्या मूर्ती.
पडा.
हा इकडे बघू दाखवा.
मला उरी बाबा
विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणली आत्यानी.
हम्म
उरी बाबा
पडा पाया सगळी पडा.
आजी मला बाबा
अरे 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 अरे
आता तात्याच्या आजीच्या पण पडा पाया सगळ्यांनी.
पाणी आणणार आधी.
काय आणले राधाला?
धावते की तुला बांगड्या राधाला
बांगड्या.
आयन लगेच
बाल्या मात्र खुश झाला बाबा. बाल्या बघू दाखव तुला काय आणले आजीनं. हा हे असं सरळ दाखव असं.
आयशर आणलं.
अशत
खाली खाली ठेवून बाबा, खाली ठेवून.
बाबाच्या आयुष्यासारखं आयुष्य आणलं आहे का नाही?
हजात काय टाकत आज्या?
then काय आहे सर
त्या देवबाप्पा बसून आलता आयशर मध्ये.
हजात हजात मा माती का डबा टाकत.
<laughs> हा माती भरायची लगे होत्या माती भरायची.
माती भरायची नाही लगी.
आता लगे फोडून टाकायचं.
आठवडाभर टिकला तर बरं.
बाय तुझ्यासाठी बांगड्या आणल्या, छान आहे का? आवडल्या का तुला?
माग पडशील का राधा?
आवडले? पडशील मागून, नीट बस, मांडी ठेव, नीट बस.
काय आणलंय?
तुमच्या दोघाला काय नाही.
तुमच्या दोघाला काय
तुमच्या
पिल्लू पाणी
नाही.
दोघाला इकडे बघ की, तुमच्या दोघाला काय सगळं आहे.
आजीला दे, आजी आजीला दे पिल्लू.
चष्मा आणायचं होता पण ती गाडीत का नाही फुल्यावर पिशवी कुणी तर तिला
अय अप्पा आजीला दे.
तात्याला दिले, आजीला दे.
बसत म्हणून आणलं नाही मी. पुन्हा आणते चष्मा आणते तुम्हाला दोघांना. आणायचा होता पण मोडून जा. तुम्हाला खायला आणलंय.
आजी मला चष्मा आणि हे घड्याळ
त्याला लय काय
हे काय काय इतकं आणलंय आजीनं खायला.
आईला सांभाळ दाखवत.
बघा एवढं खायला आणलंय की आलं रेवड्या लाह्या आणल्या त्या.
हम्म
ए त्यात पेड आहे बघ त्या वरल्या ह्याच्यात.
काय माझा
हो पेढा आणलाय तात्यानी.
पेढा बी आणायला सांगितलं तात्याला. मी पेढा आणायचा होता अजून. थांबा काढते मी, थांबा ना म्हणलं.
हो ह्याच्यामध्ये
छान. आजी आम्हाला अजून लय आहे. गुण मामा लागला अजून गावात.
बरं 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 बरं. मी पाणी मी पाणी पिऊ का आता?
गणू कुठे गेला?
पडा पाया सगळ्यांनी.
सगळ्याला सगळ्याला देते मी.
बाल्या
मी लय आणले, सगळ्याला देते. सांडतंय खाली त्यात नाही नाही थांब, आयशाला भरायचा आहे, भरायचा त्याचा ग.
धरा, मला पण पडू द्या.
थांब ग, थांब थांब, त्याचा आयशाला भरू द्या आधी, मग पड पाया.
धरा ते पाय पडू द्या.
मी आहे की. थांबा ए थांबा रे. हां ही
खायला आणायचं चाललंय का?
टाकलं.
ही लाह्या गोड काय, ही राजगिरी ह्याच्या गुडदाणे काय रे रेवड्या, आणि ही दोन गोड लाह्या, ही चिरमुरे आणि ही पेढा आणला का आयशाला भरून आजीनं?
पेढा भरला टेम्पो बाल्याचा. आता एकटाच घेऊन जाईन घरात टेम्पो ती.
नाही
थोडं बाबा आमची
<laughs>
मग आता गळ्याला मिठी कोण घाल?
मी राहिलो मग
आधी दोन चार दिवस नव्हते तर कसं चालू होतं.
ये आता.
मला पण तुझं ट्रक लय आवडली अरे मला.
ठीक आहे अजून काय?
ते डबा दे, डबे टोपण.
हो काय?
राधा, हे ठेवायचं तुला खायच नाही का?
दोन अडीचशे रुपये लागते त्याला, लय महाग आहे सगळं.
मला चांगलं का पेढा? पेढ्यापेक्षा जास्त लक्ष त्या गाडीवरच आहे नाही?
हो हो, गाडीवरच आहे. घे बरं.
घेतला काय?
लय मोठा आहे.
बाल्या, आता ट्रॅक्टरचा मालक काय म्हणायचं नाही, आता ट्रकचा मालक काय म्हणायचं हो.
हा, बरं, बरं.
चार दिवस झालं म्हणते ट्रॅक्टरचा मालक आहे मी.
हं.